विमानतळाचा विषयमध्ये एक महिन्या दीड महिन्यापूर्वी एक मिटिंग झाली. मी याच्यासाठी खूप प्रयत्न केला. ज्योतिरादित्य शिंदे साहेबांच्याकडे हे ज्यावेळी खातं होतं त्यावेळी त्याचा पाठपुरावा मी खूप केला. किमान 350 एकर किमान जमीन धावपट्टी सहित एअरपोर्टला लागती. आपल्या इथं MIDCची जी जमीन आहे, MIDCची म्हणजे कोल्हापूरचं विमानतळ असं त्याला पडनाव आहे, ती 160 ते 165 एकर जमीन आहे. अजून 200 एकर जमीन अक्वायर केली पाहिजे. ती राज्य सरकारनं अक्वायर करून एअरपोर्ट अथॉरिटीला दिली पाहिजे, तेव्हा इथं ॲग्री विमानतळ होऊ शकेल. त्यांनी त्यांचे प्रयत्न चाललेले आहेत, त्या कामाला शुभेच्छा. ड्रायपोर्टच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या कमिटीनं निष्कर्ष केला. या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांनी समजावून सांगितलं. त्यांच्या कमिटी येऊन त्याचं सिलेक्शन झालं. रांजणीला त्यावेळी शेती मेंढी पालन संस्थेची जी महामंडळ आहे ती जागा देण्यास त्यांनी नकार दिला होता. त्यामुळं तिथल्या 30-40 एकरामध्ये ते होणार नाही, म्हणून आपण रांजणीचं ठिकाण बदलून त्या ठिकाणी सलगऱ्याला गेलो. 550 एकराचं ते गायरान आहे आणि त्या गायरानामधून तो रस्ता जातोय बेंगलोर ग्रीन हायवे. तेव्हा त्या रस्त्याला लागून व्हावं, पण तिथेही काही गोष्टी अडचणीच्या झाल्या. पण सगळे रिपोर्ट MIDC, collector office, त्या उद्योग मंत्र्यांच्या बरोबरच्या बैठकी, त्याचे मिनिट्स, गडकरी साहेबांनी स्वतः उदय सामंत साहेबांना फोन केला होता आणि ते सगळं प्रकरण त्या मार्गाला आहे. आता त्याच्यासाठी प्रयत्न चाललेला आहे, आनंद आहे. हे काम लवकरात लवकर यासाठी माझ्याही शुभेच्छा आहेत. पण त्या ठिकाणी जागेचा वाद न करता जिथं जागा आहे तिथं करायला हरकत नाही. जर ती शेळी मेंढी पालन महामंडळाकडून जागा मिळत असेल तर ते रांजणी इथं व्हायला हरकत नाही.